आंतरराज्यीय हाय-प्रोफाईल कार चोरी करणाऱ्या टोळीचा ग्रामीण पोलिसांकडून पर्दाफाश. त्र्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत आंतरराज्यीय हाय-प्रोफाईल कार चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला आहे. आरोपी दिल्लीला विमानाने जाऊन गाड्या चोरून महाराष्ट्रात आणून बनावट इंजिन, चेसी नंबर लावून विक्री करत होते. या कारवाईत पाच अलिशान कार, त्यात टोयोटा फॉर्च्युनर, तीन क्रेटा, एक ब्रेझा आणि मोबाईल हँडसेट असा एकूण त्र्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईतून दिल्लीतील पाच गुन्हे उघड झाले असून आरोपींवर सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा करीत आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रत्यक्ष कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर तसेच त्यांच्या पथकातील अधिकाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावल्याची माहिती सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून बुधवारी सायंकाळी सहा वाजता प्रेस नोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे.